नाशिक शहरामध्ये होऊ घातलेल्या कुंभमेळ्याच्या अनुषंगाने विविध विकास कामं केली जात आहे. मात्र तपोवनातील होणारी वृक्षतोड थांबविण्यासाठी आता संपूर्ण नाशिककर, विविध संघटना, राजकीय पक्ष हे चांगलेच एकवटले. तपोवनातील झाडांची वृक्षतोड थांबवावी, साधू महंतांना कुंभमेळ्यासाठी पर्यायी जागा निवडावी अशी मागणी आता होतीये. दोन हजार पंचवीस मधील एप्रिल आणि मे महिन्यात तापमानाने सर्वात उंची गाठली होती. नाशिकचं तापमान हे पंचेचाळीस अंश डिग्री सेल्सिअस पर्यंत गेल्याने शहरवासियांना याचा मोठा त्रास सहन करावा लागला होता. उष्माघाताने देखील अनेक लोक मृत्युमुखी पडले होते. त्यामुळे ही झाडं तोडण्याचा निर्णय भविष्यात नाशिककरांसाठी धोकादायक ठरू शकतो, असंही यावेळी प्रहारच्या वतीनं सांगण्यात आलंय. ही जागा साधुग्रामच्या नावाखाली आणि सिंहस्थ कुंभमेळ्याच्या नावाखाली भविष्यात बिल्डर तसेच इतर उद्योजक आणि व्यावसायिकांना देण्याचा संशय देखील नाशिककरांनी व्यक्त केलाय. मनपा आयुक्त, अतिरिक्त आयुक्त हे वर्ष दोन वर्ष नोकरी करतील आणि नाशिक शहर सोडून जातील, परंतु या वृक्षतोडीमुळे सामान्य नागरिक आणि नाशिककरांना वर्षानुवर्ष याची भरपाई करावी लागणार, असेही यावेळी प्रहार जनशक्ती पक्षाचे संपर्क प्रमुख दत्तू बोडके यांनी सांगितलंय.
तपोवन वाचवा, नाशिक वाचवा, तपोवन वाचवा, नाशिक वाचवा.
नाशिक वाचवा. आपले तपोवन,
माझे तपोवन, माझे तपोवन.
आपले तपोवन, नाशिक, नाशिकचे तपोवन. या प्रशासनाचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय, खाली डोकं वर पाय, खाली डोकं वर पाय, खाली डोकं वर पाय.
आणि या गिरीश भाऊचं करायचं काय? या प्रशासनाचं करायचं काय? हे गिरीश भाऊचं करायचं काय? गो बॅक गिरीश भाऊ, go back commissioner, go back Girish भाऊ, go back commissioner.
Go back, go back, go back commissioner, go back commissioner, go back commissioner.
नहीं चलेगी, आज आम्ही नाशिक शहरातील पंचवटीतील तपोवन या या ठिकाणी आहोत.
नहीं चलेगी.
प्रहार जनशक्ती पक्षाचे नाशिक शहरातले पदाधिकारी, कार्यकर्ते इथं येऊन जे नाशिक महापालिका प्रशासनानं झाडे तोडण्याचा आदेश काढलेला आहे त्याच्या निर्णयाचा निषेध म्हणून, त्या आदेशाचा निषेध म्हणून आज आम्ही इथं जमलेलो आहोत. गिरीश भाऊ त्यांनी या झाडांचं वय पण ठरवलं, सात वर्षाचे काय, दहा वर्षाचे काय. गिरीश भाऊंना हे वय ठरवण्याचा, झाडं तोडण्याचा कुठलाही अधिकार नाही. तुम्ही चांदवड जळगाव रस्ता बनवला, गिरीश भाऊ तुम्ही तुमच्या इथं झाडं लावले का ते आम्हाला नाशिक करण्यास सांगा अगोदर. आमची झाडं काढायला तुम्ही इथं वाट बघतायत, कोणत्या बिल्डरसाठी, कोणत्या उद्योजकांसाठी, कोणासाठी करतायत हे आम्हाला सांगा. साधू महंतांना पाहिजे तर आम्ही नाशिककर आमच्या घरी सांभाळू, सा कुंभमेळा सा चांगला उत्साह साजरा करू, पण ही आमचा जो ऑक्सिजन आहे, नाशिककरांची तपोवन भूमी आहेत, या झाडांना तुम्ही हात लावू नका. ही आमची अपेक्षा आहेत. आज आम्ही बऱ्याच ठिकाणी प्रशासनाचा जाहीर निषेध म्हणून ठिकठिकाणी झाडं लावून याचा निषेध केलेला आहे. आजही आम्ही तपोवनमध्ये झाडं लावण्यासाठी इथं आलेलो आहोत. जर खरं तर जनता ही मालक आहेत आणि या मालकाला तुम्ही नोटीशीमधून सांगतात, सेवक सांगतात का तुम्ही हरकती नोंदवा, झाडे तोडायचे आहेत. मालकाला तुम्ही सांगायचं, अरे तुम्ही इथं एक दोन वर्ष राहणार, आम्ही मालक इथं कायमचे राहणार, याचं तुम्ही भान ठेवायला पाहिजे. खरं सांगायचं तर गेल्या दीड वर्षापूर्वी आपण महा नाशिक शहरातला कडक उन्हाळा जर अनुभवला, पन्नास डिग्री सेल्सिअसपर्यंत तापमान गेलं होतं. मग गिरीश भाऊ, तुमची सरकारची आणि महापालिका आयुक्तांची, शहर अभियंत्यांची त्यांची भावना आहे का का नाशिककरांनी उन्हात तडफडत मारावं? या इथं जे जै जैविक सा साध प्राणी आहेत, पक्षी आहेत, त्यांनी इथं तडफडत मारावं का? ही हे पाप तुम्ही जे करतायत हे चुकीचं आहे. या पापात तुम्ही पडू नका. आम्ही झाडं लावून पुण्याचं काम करतोय, तुम्ही ते पाप करतायत. म्हणजे एका बाजूने कुंभमेळा म्हणायचं, साधू संतांची सेवा म्हणायचं आणि झाडं तोडून तुम्ही ते पाप करायचं, हे चांगलं नाही आहे. आम्ही प्रहार जन पक्षाच्या वतीने याचा विरोध करत आहोत. जर तुम्ही, मी तर म्हणतो या हरकत हरकतीला तुम्ही बोलवतायत, गरजच नाही, आदेश रद्द करा हे आमचं म्हणणं आहे. जर येत्या दोन दिवसात तुम्ही आदेश रद्द केला नाही तर नाशिक महापालिकेनं, नाशिककरांनी प्रहार स्टाईल काय असते आम, आमची तुम्हाला प्रहारच्या वतीनं म्हणजे विनंती ना हे नाही सांगत आहेत तर ठोक सांगतोय, इशारा देतोय.
यावेळी नाशिककरांनीही तपोवनामध्ये एकत्रित येत झाडे तोडू नका तसेच प्रशासनाने आतापर्यंत केलेल्या कामकाजावर चर्चा करत नाराजी व्यक्त केली आहे.
त्यांना कळतंय का हे का झाडं तुटल्यानंतर आपल्या श्वासांसाठी आम्ही लढतोय, त्यामुळे हे त्यांना माहितीच नाही. त्यांना शिकवणार का तुम्ही? आणि आम्ही त्यांना शिकवतच नाही ना असं का प्रशासन असं काम करतंय.
नाही, विशेष म्हणजे चेष्टेचा विषय असा आहे की प्रोत्साहन झाडं लावायला देतात सरकार, महानगरपालिका म्हणते, महाराष्ट्र शासन म्हणते, भारत सरकार म्हणते झाडं लावा,
हा म्हणजे विरोधी
झाडे लावा झाडे जगवा,
आणि झाडं तोडायला निघालेत. म्हणजे हा हा विरोधाभास कसा आहे ते समजत नाही.
विरोधी आहे ना सर, विरोधाभास आहे हा.
विरोधाभास झाला ना, झाडे लावा झाडे जगवा.
किती झाडं लावलेली आहेत, किती जगलेली आहेत, ते कुठे आहेत ते आधी सांगा, त्यानंतर झाडांबद्दल बोला.
हो बरोबर ना.
हा, ती जागा घ्या तुम्ही.
तुम्ही मोठे मंत्री आहात, हट- हटवा आणि नगरसेवकांकडे कारभार द्या तुमच्या म्हणण्याप्रमाणे.
हो, नाशिकमध्ये खूप जागा आहे, पेठकडे बघितलं एवढ्या सरकारी जागा आहेत.
नाही, माझं माझं मी काय म्हणतो, माझं एकच म्हणणं आहे, ऐका ना. आपल्याला आहे ना बरं का, आत्ता आहे ना, आत्ता एक गोष्ट या ठिकाणी एक स्पष्ट करायची आहे. एक नाशिककरांची भूमिका असेल, पर्यावरणवाद्यांची भूमिका असेल, तर ते आपण पहिले स्पष्ट करून टाकू की आपल्याला नेमकं काय करायचंय. आपल्याला नाशिककरां म्हणून, पर्यावरणवादी म्हणून आपली काय भूमिका आहे एकदा मग एक टू the point स्पष्ट करून टाकू
आपण बोलून घेऊ.
वेबसाईटवर साधुग्रामचं डॉकेट आलंच पाहिजे.
आपल्याला काय करायचंय.
वेबसाईटवर साधुग्रामचं डॉकेट आलं पाहिजे. संडास, बाथरूम, गटारीची व्यवस्था कशी केली, टेंट कसे मारणार आहे आणि कोणतं झाड बाधित होणार आहे, कोणत्या फांद्या बाधित होणार आहे आणि कुठे होणार आहे, याची टॅगिंग करून वेबसाईटवर डॉकेट अवेलेबल पाहिजे.
बरोबर.
जेव्हा डॉकेट
ग्रीन डिझाईन.
आणि आणि दुसरा भाग
जेव्हा डॉकेट
मनमानी आणि मनमानी आणि मोगलाई चालणार नाही.
असा आहे, बरं का, नाही नाही दुसरा भाग असा आहे, ठीक आहे, नाशिक अफवा पसरवली मान्य, तुम्ही ते सर्वेक्षण मार्किंग केली ते मान्य झाला. तर तुम्ही आता एवढे दिवस झाले, पालक कुंभमेळा मंत्री येऊन गेले, आयुक्त आल्या, सगळे आले, तुम्ही आजपर्यंत काय नाही डिक्लेअर करू शकले की आम्ही हे झाडं वाचवणार आहे, हे झाडं तोडणार आहे, त्याचा आकडा तुम्ही का नाही देऊ शकले? ज्यावेळेस पण तुम्ही सर्व ज्यावेळेस कुठल्याही रक्षाचं मोठं काम करता, काय करता, त्यावेळेस तुम्ही कुठले झाड तुटणार आहे, किती झाडं तुटणार आहे, कुठले झाड तुम्ही रिप्लांट करणार आहे, याचे तुम्ही त्या नोटीसमध्ये तुम्ही लिहित असता.
आणि एक एक सांग
ह्यावेळेस तुम्ही का नाही काय केलं? जर तुम्हाला वेळ का लागतं, म्हणजे याचा अर्थ तुमचं कुठंच प्लॅनिंग नव्हतं, तुम्ही सरसकट तुम्ही ते मोजणी केली, तुम्ही कापाच्या हिशोबाने तुम्ही नोटीस लावलं.
नाही,
आणि इथे इथे आता इकोसिस्टम
ती घाई करू नका.
एकच एकच.
इकोसिस्टम उभी राहिली.
हे तपोवन आहे. तपोवनातलं एवढं जुनाट झाड बघा. हे झाड तोडण्याचा डाव चालू आहे. असे अशा प्रकारचे अनेक झाडं कुंभमेळ्यासाठी, साधुग्रामसाठी या झाडांची कत्तल होणार आहे. बघा हे झाड, नजर पुरत नाही इतकं मोठं झाड आहे. बघा बघा, असे अनेक झाडं आहेत तिथे तोडली जाते. सर्व नागरिक.
यावेळी प्रहार जनशक्ती पक्षाचे माजी संपर्क प्रमुख दत्तू बोडके, शहर प्रमुख श्याम गोसावी, नवीन नाशिक प्रमुख निवृत्ती धात्रक, युवा जिल्हा प्रमुख जगन काकडे, विशाल पाटील, ज्ञानेश्वर सांगळे, त्याचबरोबर समस्त नाशिककर तपोवनात एकवटले होते. Star twenty four fast news साठी मोहन सहाणे, पंचवटी, नाशिक.